Welcome, lets together तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मजेत? मीही मजेत. हे बघा, पुरुष एकदाच प्रेम करतो, एकदाच, पुन्हा त्याला आयुष्यात प्रेम होऊ शकत नाही. संबंध कदाचित एकीपेक्षा जास्ती सोबत ठेवेल तो, पण प्रेम एकदाच करेल. एकदा प्रेमिकेची जागा त्यानं कुणाला दिली आहे ना, ती जागा पुन्हा कुणीही घेऊ शकत नाही. पुरुषाला प्रेम हे एकदाच होतं. लग्नाआधी होऊ शकतं, लग्न झालेल्या बायकोवर होऊ शकतं, किंवा लग्न झाले तरी पुन्हा तिसऱ्या व्यक्तीवर होऊ शकतं, पण प्रेम पुरुष एकदाच करतो. प्रेम शब्द म्हटलं की डोळे मिटले की त्याला तीच प्रेयसी आठवणार. प्रेमाचं गाणं त्यानं ऐकलं तीच प्रेयसी आठवणार. तो समजा एकांतात बसलाय, विचार करतोय, काही कल्पना करतोय प्रेमाची, आनंदाची, रोमांसची, तर अशा वेळेस सुद्धा तो तिलाच आठवणार. पण स्त्रीचं तसं नाहीये. स्त्री <laughs> स्त्री पुन्हा तेवढ्याच ताकदीने प्रामाणिकपणे दुसऱ्या पुरुषावर प्रेम करू शकते. एकदा प्रेम तिला झालंय ना, पुन्हा त्याला विसरून ती दुसऱ्यांदा तेवढ्याच ताकदीने प्रामाणिकपणे प्रेम करणार. समजा डिवोर्स झालाय किंवा पती वारलाय, मग आता लाईफमध्ये दुसरा पार्टनर आहे, तर त्या पार्टनरवरती ती प्रामाणिकपणे तेवढ्याच ताकदीने पुन्हा प्रेम करणार. प्रियकराची जागा ती पुन्हा दुसऱ्याला देऊ शकते, तीही प्रामाणिकपणे, मागच्याला विसरून. जर कदाचित तुमची बायको रडत असेल, म्हणत असेल, सांगत असेल तुम्हाला का आता त्याच्याशी माझा काही संबंध राहिलेला नाही आहे, आता माझं फक्त तुम्हीच आहात जे काही आहात ते, तर एकदा चान्स द्या तिला, विश्वास ठेवा तिच्यावर, कारण ही स्त्रीची प्रकृती आहे. स्त्री पुन्हा प्रेम करू शकते. पण जर तुम्ही सतत तिला टॉर्चर करत असाल आणि म्हणत असाल, म्हणजे तिला सतत आठवण करून देत असाल तिच्या चुकीची, तू गुन्हा केलायस, तू अशीच वागली आहे, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरच तू केलेला आहे, तुझा आधीच कुणाशी काहीतरी होतं, सतत जर ही टोचणी जर तुम्ही तिला कराल तर एक गोष्ट ध्यानात धरा बरं, ती तुमच्यावरही परत प्रेम करणार नाही. जे आता निदान करते तरी आहे, सांगते तरी आहे का तिचं आता फक्त तुमच्यावर प्रेम आहे. ती मग अशा परिस्थितीत सतत जर ते टॉर्चर होत राहिलं ना, तर त्या काळामध्ये जर एखाद्या लहान लेकराने जरी तिला प्रेमाची फुंकर दिली ना, किंवा एखाद्या वयोवृद्ध माणसाने जरी प्रेमाची फुंकर दिली ना, तर ती ते प्रेम ॲक्सेप्ट करेल. हो, स्त्री नेहमीच प्रेमाच्या शोधात असते, आपल्या माणसाच्या शोधात असते, तिला आपलेपण हा हवा असतो. म्हणून जर ती मागती संधी तर नक्की द्या. असो, आजचा मेन मुद्दा काय आहे? एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर होतातच का?
हे पहा, वास्तुशास्त्राच्या दृष्टीनं जर बोलायला गेलं ना तर त्यांच्या बेडरूममध्ये राधाकृष्णाचा फोटो सापडतो किंवा रोमन न्यूमेरिकलचं घड्याळ सापडतं. एकदा जर तो काही दोष असेल तर तेवढा काढून टाका, त्याच्याने सुद्धा ह्या घटना घडतात बरं. चला आता आपण जाणून तर घेतलं स्त्रीची प्रेमाची प्रकृती कशी आहे आणि पुरुषाची कशी आहे. पुरुषाला जर त्याची बायको प्रेम करते, खूप प्रामाणिक आहे, तर तोही तिच्याशी प्रामाणिक राहतो, पण प्रेयसीची जागा तो देणार नाही. जर ती नसेल प्रेयसी तर याचा अर्थ असं नाही का तो तिला टॉर्चर वगैरे करेल प्रेयसी असताना, हिच्याशी सुद्धा तो नीट वागू शकेल. जेव्हा पुरुष extra marital affair करतो तर जाणून घ्या, समजून घ्या का तो Weak मेन्टॅलिटीचा आहे, Weak मेन्टॅलिटी. आणि त्याच्या घरामधली जी स्त्री आहे ती अतिशय स्ट्रॉंग मेंटॅलिटीची, स्ट्रॉंग कॅरेक्टरची आहे. असाच पुरुष, अशाचीच जो पार्टनर आहे तो एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरकडे वळेल. उदाहरण देऊन सांगते, Weak मेंटॅलिटी म्हणजे काय? ज्या माणसाला तंबाखू, सिगरेट आणि दारू यांचं व्यसन असतं त्याची मेंटॅलिटी तशीच Weak झालेली आहे. बुद्धी चालवण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी ऑलरेडी त्यानं त्या मेंदूला ह्यानं व्यसनाच्या कुबड्या दिलेल्या असतात. आणि त्याची जी बायको आहे ना ती अतिशय स्ट्रॉंग असते, स्ट्रॉंग मेंटॅलिटी, स्ट्रॉंग कॅरेक्टर असतं तिचं. आणि तिच्यासमोर त्याला जाणीव होत असते का आपण हिला खुश नाही ठेवू शकत, आपण हिच्यापेक्षा कुठेतरी कमी आहोत. मग तत्वांना घेऊन असेल, स्किलला घेऊन असेल, कॅरेक्टरला घेऊन असेल किंवा विचारांना घेऊन असेल, पण आपण हिच्यापेक्षा कमी आहोत ही त्या पुरुषाला जाणीव झालेली असते का आपण हिला आता खुश नाही ठेवू शकत, ही खूप स्ट्रॉंग आहे, इंडिपेंडंट आहे, ही खूपच चांगली, आपल्यापेक्षा चांगली आहे, ही आपण डिझर्व नाही करत. मग त्यावेळेस त्याचा पुरुषी अहंकार दुखवतो. मग आता हा पुरुषी अहंकार दुखवलाय, मग आता हा पुरुषी अहंकार शांत करण्यासाठी पुरुष आपल्यापेक्षा खालच्या दर्जाच्या स्त्रीकडे जातो. घडीभर काही क्षण कौतुकाचे मिळतात त्या ठिकाणी, घडीभर पुरुषी अहंकार शांत होतो, कुणीतरी झालं बाबा माझ्यावरती खुश. अशा पद्धतीने पुरुष करतो एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर. पण त्याची जी बायकोची सतत त्याला तू कमी पडतोयस, तू ह्याच्यात कमी आहे, त्याच्यात कमी आहे, फायनान्शियली डाऊन चाललायस, हेल्थ वाईज डाऊन होतोय, तुझा लुक खराब होतोय, हे जे ती त्याला सांगत असते ना, हे त्यांना निगेटिव्हली घेतलेलं असतं. आता त्यांना हे निगेटिव्हली का घेतलं?
त्यानं पॉझिटिव्हली घ्यायला लागत होतं ना, ह्या स्वतःमध्ये सुधारणा करायला लागत होती त्याने, पण त्याने तसं नाही केलं, कारण त्यानं व्यसनाचा आधार घेतलेला होता. जी पुरुष व्यसनाचा आधार घेतात ना, स्त्री जेव्हा असं टॉर्चर करायला लागते, दुखवायला लागते, सांगायला लागते कडक भाषेमध्ये पुरुषाला, ती काही त्याला कमीपणा दाखवण्यासाठी नसते सांगत, पण व्यसनाचा आधार घेतलेला व्यक्ती ह्या गोष्टी निगेटिव्हली घेतो, का माझ्यातच कमी आहे बाबा असं त्याला वाटायला लागतं. पण हे जर तो व्यसनाचा आधार घेत नसेल तर अशा वेळी स्त्रीचं असं बोलणं तो पॉझिटिव्हली घेऊन स्वतःमध्ये सुधारणा करतो, प्रगती करतो, स्वतःवरती काहीतरी मेहनत घेत असतो. हे व्यसन खरंच खूप वाईट गोष्ट बरं. व्यसनीच पुरुषाच्या हातनं ह्या घटना घडू शकतात आणि त्याची Weak पर्सनॅलिटी होते आणि आणखी दलदलीत तो फसतो त्या व्यसनामुळे. सगळ्यात पहिले व्यसनावर काम करा, व्यसन सोडा, म्हणजे जरा पॉझिटिव्हली विचार कराल. त्या कुबड्या टाकून द्या व्यसनाच्या, मेंदूला एकट्याला पळू द्या जोरात. आता स्त्री एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर का करते? तीच स्त्री एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करेल जी अतिशय दुर्लक्षित झालेली आहे त्या घरामध्ये, त्या रिलेशनशिपमध्ये. समजा ती दुःखी आहे, ती नाराज आहे, ती रडत आहे आणि त्यावेळेस तुम्ही नाही आहात तिथे तिला आधार द्यायला, हातात हातात असा हात धरून सांगायला, का गं मी आहे ना तुझ्यासोबत, असं धीर तुम्ही देत नाही आहात. तुम्ही पैसे कमवण्याच्या मागे लागलेले आहात, तुम्ही मित्रांमध्ये पार्ट्या करण्यात लागलेले आहात, सतत तुमचे घरातले आई वडील भाऊ यांनाच सुखी करायच्या मागे लागलेले आहात, तिच्याकडे दुर्लक्ष करत आहात. का ती कुठे जाणार आहे, ती तर मला सोडून कधी जाऊच शकत नाही, कुठंच जाऊ शकत नाही. हा झालेला तुमचा गैरसमज आहे. तुम्ही तिला गृहीत धरता आहात आणि दुर्लक्षित करता आहात. तीच स्त्री जी दुर्लक्षित झाली, अति रडतीये एकटीच, टेन्शन घेतीये एकटीच, मानसिक आधार द्यायला तिला कोणी नाहीये, अशाच वेळेस अशी स्त्री एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरकडे वळते. पैसा तर नक्कीच कमवायचा आहे, तिच्याचसाठी तुम्ही कमवत आहात, पण त्याचसोबत तिला मानसिक आधाराची गरज असते. तू स्पेशल आहे ही तिला जाणीव करून द्यायची असते. आता तुम्ही तिच्यासाठी एवढा पैसा कमवला, बंगला घेतला, घर घेतलं, तिला गाडी घेतली, सोनं घेतलं, दागिने पार अगदी तिला कपडे वगैरे सगळं घेऊन दिले, खाणं पिणं सगळं भरपूर दिलं तुम्ही तिला. पण याही व्यतिरिक्त तुमची जबाबदारी होती का तू स्पेशल आहे ह्याची तिला जाणीव करून देण्याची, मला तू आवडते ह्याची जाणीव, हे चार शब्द तर वापरायचे तुम्हाला फक्त प्रेमाचे, ते तुम्ही दिलेले नाही. अक्षरशः चार शब्दही तुम्ही तिला दिलेले नाहीये. अगदी इतकी दुर्लक्षित केली आहे ती तुम्ही, 4 मिनिट पण तुमच्याकडं नाहीये तिच्यासाठी.
तेव्हाच ती दुर्लक्षित झालेली आणि तेव्हा ती प्रेमाच्या भुकेने, प्रेमाच्या आशेने ती अशी पावलं उचलते. आता त्या दुसऱ्या पुरुषात असं काय बघते ती? जर तुम्ही सगळं तिला प्रोव्हाइड केलंय ना, जीवन जगायला जे लागतं ते सगळं दिलं तुम्ही, तर दुसऱ्या पुरुषापाशी असं काय होतं? तुम्हाला माहिती आहे, आपण ते एक शब्द वापरतो पा, तो लाईन देते, ती लाईन देतीये. त्यांना फक्त एक लाईन दिली आहे काही सेकंदाची, डोळ्यात डोळे घालून बघितलंय तिच्याकडे, आणि तेवढ्या 4 सेकंदामध्ये त्यानं फक्त तिला जाणीव करून दिली, मला तू आवडते. एक शब्दही न बोलता, एक शब्दही तो बोलत नाही, तो जो परका कोणी असतो ना, एका नजरेत फक्त त्यानं त्याला जाणीव करून देत होतो तिला, का तू जशी आहेस ना मला तशी तू आवडते, खूप भारी आहे तू. आणि तिला काय लागतंय? तिला फक्त तेवढंच लागत होतं तुमच्याकडनं जे मिळालं नाही, का तू जशी आहे तशी मला तू आवडते. हे तुम्ही तिला तर जाणीवच करून देत नाहीये तिला. आणि तेवढ्या एका सेकंदाची जाणीव कुणी दुसऱ्यांना करून दिली तिला, तर तू जशी आहे ना मला खूप आवडती, तू जाड आहे, तू काळी आहे, तू गोरी आहे, तू बुटकी आहे, तुझे केस विंचरलेले आहे, तुझे केस विंचरलेले नाही आहे, तू नटलेली आहे, तू साधीच आहे, गाऊनवरच आहे साधी, तरी तू जशी आहे ना तशी मला खूप आवडते. हे फक्त एक 4 सेकंदाच्या ते लाईन देतो ना, तेवढ्या 4 सेकंदात त्यांना सांगितलं पुढे त्या तुमच्या बायकोला. आणि विचार करा, हे 4 सेकंद ती तुमच्याकडे मागत होती, हे 4 शब्द तिला तुमच्याकडनं हवे होते. तो रोमांस हातात हात धरून केलेला एकांतातला तिला तुमच्याकडनं हवा होता, तर तुम्ही नाही दिला, इतकी दुर्लक्षित तुम्ही केली आहे तिला, तेव्हा तिनं अशा पद्धतीचं पाऊल उचललंय. हे पहा, जर तुम्हाला स्त्री समजून घ्यायची आहे ना, स्त्रीचं प्रेम, तर हम दिल दे चुके सनम पिक्चर एकदा बघा, आणि जर पुरुष समजून घ्यायचा आहे ना तर बाजीराव मस्तानी एकदा बघून घ्या, म्हणजे कदाचित हा व्हिडिओ तुम्हाला नीट समजेल. असो, बाय.